अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे रथसप्तमी. रथसप्तमी म्हणजे आपल्या सूर्यदेवाची उपासना करण्याचा दिवस. बघा, आपण कोणताही देव प्रत्यक्षात बघू शकत नाही, फक्त सूर्य आणि चंद्र हे एकमेव असे देव आहेत ज्यांचं आपण रोज दर्शन करू शकतो, आपण रोज त्यांना प्रत्यक्षात बघू शकतो. आणि तुम्हाला खरंच सांगते, जी कोणी व्यक्ती रोज सूर्याची उपासना करते, आता सूर्याची उपासना करणं म्हणजे काय की रोज सूर्याला अर्घ्य देते, जल देते, त्या व्यक्तीला कधीही त्याच्या जीवनामध्ये अपयश येत नाही, त्याला भरभरून असं यश मिळतं, त्याच्या कोणत्याही कामामध्ये कधीच अडचणी येत नाही, जी व्यक्ती रोज सूर्याला जल अर्पण करते. कारण की आपल्या आता बघा, तुम्ही कधी पण विवाह करण्यासाठी बघा किंवा कधीही तुम्हाला जर कोणत्या अडचणी आल्या, संकट आल्या, तर आपण आपली पत्रिका घेऊन ब्राह्मणाकडे जातो. तेव्हा बघा, बऱ्याच वेळेस आपल्याला सांगण्यात येतं की सूर्य मजबूत नाही. आपला सूर्य मजबूत असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला कधी आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही संकटाचा, अडचणींचा सामना करावा लागणार नाही, आपली कामे सुरळीतपणे मार्गी लागतील. यासाठी सूर्यदेवाची कृपा आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही शिक्षणासाठी किंवा नोकरी संदर्भात सूर्यदेवाची उपासना करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. जे कोणी सूर्याची रोज उपासना करतात त्यांना नोकरी संदर्भात त्यांच्या शिक्षणात कधीही अडथळे येत नाहीत, त्यांची प्रगती होत राहते, त्यांना कधीही अपयश येत नाही. म्हणून सूर्यदेवाची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि उपासना म्हणजे नेमकी काय, तर फक्त सूर्याला आपल्याला जल अर्पण करायचं असतं. आणि जल अर्पण करायला किती वेळ लागतो? 2 मिनटं. पण ते सुद्धा आपल्याकडनं रोज होत नाही. मला माहीत आहे प्रत्येकाला कामं असतात, प्रत्येकाकडनं रोज होत नाही. पण बघा, उद्याचा दिवस असा आहे की या दिवशी आपण सूर्यदेवाची जेवढी जास्तीत जास्त तुम्ही उपासना कराल, सेवा कराल, तेवढं तुम्हाला फळ मिळणार आहे. उद्या रथसप्तमी आहे. रथसप्तमी म्हणजे काय? सूर्यदेव हे रथात बसून समोर 7 घोडे असतात, म्हणून त्याला रथसप्तमी असं म्हटलं जातं. बघा, तुम्ही तुमच्याकडे जर सूर्यदेवाची प्रतिमा असेल, चित्र असेल तर अतिशय उत्तम आहे. बऱ्याच जणांकडे आहे, तर तुम्ही त्यांची उद्या तुम्हाला पूजा करायची आहे. नसेल तुमच्याकडे प्रतिमा, त्यांचं कोणतंही चित्र नसेल, फोटो नसेल, तर तुम्हाला साधं एका कागदावर चित्र काढायचं आहे, रथ काढायचा, मधामध्ये सूर्य काढायचा आणि 2 चाकं त्या रथाला द्यायची आहेत. एक आपली साधी भोळी आणि मनापासून आपल्याला ही सेवा करायची आहे. अशापर्यंत तुम्हाला त्या कागदावर चित्र काढून तुम्हाला उद्या त्यांची पूजा मांडणी करायची. पूजा मांडणी करायची म्हणजे नेमकी काय करायचं, त्या कागदावर तुम्हाला चित्र काढायचं आहे, एका चौरंगावर पाटावर ते ठेवायचं. त्यानंतर त्याच्यासमोर तुम्हाला 7 वाट्यांमध्ये 7 धान्य तुम्हाला ठेवायचे आहे. 7 धान्य तुमच्या घरामध्ये जी काही धान्य अवेलेबल असतील ती तुम्ही त्या वाट्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये तीळ असू द्या, ही गोष्ट लक्षात ठेवा, पांढरे तीळ.
तर तुम्हाला 7 धान्य ठेवायचे आहेत आणि त्यांना ते जे काही तुम्ही चित्र काढलेलं असेल किंवा तुमच्याकडे जर सूर्यदेवाचा फोटो असेल तर त्यांची तुम्हाला पूजा करायची आहे, त्यांना धूप दीप ओवाळायचा आहे. म्हणजे बघा, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने फक्त तुम्हाला पाटावर किंवा चौरंगावर सूर्यदेवाची प्रतिमा आणि समोर 7 धान्य ठेवायचे आहेत 7 वाट्यांमध्ये आणि तुम्हाला त्यांना धूप दीप ओवाळायचा आहे. त्यांना हळद कुंकू व्हायचं आधी, नंतर त्यांना धूप दीप ओवाळायचा आहे आणि अशी त्यांची उद्या तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. त्यानंतर त्या फोटोचं जर तुम्ही चित्र काढलं असेल वहीवर, मी तुम्हाला स्क्रीनवर दिलं आहे, तसं तुम्ही जर चित्र काढलं असेल सूर्यदेवाच्या प्रतिमेचं तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करून द्यायचं. ते 7 धान्य तुम्ही जे काय ठेवले आहेत वाट्यांमध्ये ते तुम्हाला दान करायचे आहेत. ज्या व्यक्तींना गरज आहे अशा लोकांना तुम्हाला ते धान्य दान करायचं आहे. बघा, या दिवशी दानाला खूप जास्त महत्त्व आहे आणि जेवढं तुम्ही दान या दिवशी कराल तेवढं तुम्हाला अगणित असं पुण्य मिळणार आहे. म्हणून त्या वाट्यांमधलं धान्य तुम्हाला दान करायचं आहे. तुम्हाला जर शक्य नसेल तुम्ही तुमच्या धान्यात पण टाकू शकता, पण बघा दान करण्याला जास्त महत्त्व आहे, म्हणून मी म्हणेल की तुम्हाला जर शक्य असेल दान करणं तर अवश्य करा. त्यानंतर तुम्हाला उद्या सगळ्यात जास्त महत्त्व म्हणजे दूध ओतू घालण्याला असतं. दूध ओतू जाणं म्हणजे नेमकी काय, तर आपल्या घरामध्ये धनधान्य भरभरून राहावं अशी त्यामागची भावना असते. बघा, आपल्या घरामध्ये जेव्हा वास्तुशांतीची पूजा आपण करतो तेव्हा ब्राह्मण आपल्याला म्हणतात की दूध ओतू घाला. तेव्हा आपण जेव्हा नवीन घरात गृहप्रवेश करतो तेव्हा त्या घरामध्ये सगळ्यात आधी दूध ओतू घालतात. का घालतात, तर त्या घरामध्ये धनधान्यांची भरभराट राहावी, त्या घरामध्ये कधीही काही कमी पडू नये अशी त्यामागची भावना असते, म्हणून दूध ओतू घातलं जातं. तर उद्या तुम्हाला न चुकता न विसरता सगळ्यांनी दूध ओतू घालायचं आहे. पण दूध कसं ओतू घालायचं ते बघा. <clears throat> बघा, तुम्हाला तवा घ्यायचा, लोखंडी तवा एखादा असेल तर तवा घ्या, त्यावर तुम्हाला समिधा ठेवायच्या आहेत. समिधा तुम्ही लाकडं 5 झाडांची 5 लाकडं तोडून आणा, छोटे छोटे एकदम बारीक, ते ठेवा. आणि बोळक्यात तुम्हाला छोटंसं बोळकं घ्यायचं, त्या तव्यावर त्या समिधा टाकल्या की त्या पेटवून द्यायच्या, त्याच्यावर बोळकं तुम्हाला ठेवायचं आहे. बोळक्यामध्ये 1 चमचा साखर, 1 चमचा तांदूळ आणि 1-2 चमचे तुम्हाला दूध टाकायचं आहे, जेणेकरून ती खीर तयार होईल. तर तुम्हाला त्या समिधा पेटवून द्यायच्या आणि ते बोळकं त्यावर तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून ते बोळकं तापलं की ते दूध आपोआप वरती येईल आणि ते ओतू जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला उद्या दूध ओतू घालायचं आहे. बघा, दूध ओतू घालताना ते दूध तुमच्या घराची जी काही उत्तर दिशा असेल त्या उत्तरेकडे ते ओतू गेलं पाहिजे, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. उत्तर दिशेलाच दूध ओतू जाऊ द्या, जेणेकरून आपली उत्तरोत्तर प्रगती होत असते, ही त्यामागची भावना आहे. बघा, म्हणून तुम्हाला दूध हे फक्त आणि फक्त उत्तर दिशेलाच ओतू घालायचं आहे, लक्षात ठेवा. ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे दूध ओतू घालताना. आणि दूध बोळक्यात ओतू घाला, गॅसवर किंवा गॅसवर वगैरे ठेवू नका, पातेल्यात वगैरे, बोळक्यातच दूध ओतू घाला. तुम्हाला जर वाटलं तुम्ही तुम्हाला जर शक्य असेल तुम्ही चुलीवर सुद्धा घालू शकता किंवा छोटीशी विट्यांची चूल बनवून वगैरे त्याच्यावर पण तुम्ही दूध ओतू घालू शकता. पण बोळक्यात जसं मी तुम्हाला सांगितलं, आता आजकाल बऱ्याच शहरामध्ये चूल वगैरे काय आपल्याला मांडता येत नाही, तर आपल्याला लोखंडी तवा घ्यायचा, त्यावर समिंदा टाकायच्या, 5 झाडांची 5 छोटे छोटे लाकडं तोडून आणायचे, त्या टाकायच्या, त्या पेटवून द्यायच्या. त्यावर तुम्हाला बोळकं ठेवायचं आहे. बोळक्यामध्ये 1 चमचा साखर, 1 चमचा तांदूळ आणि दूध टाकायचं आहे, 1-2 चमचे. आणि जसं ते बोळकं गरम होईल तसं ते दूध आपोआप ओतू जाईल. दूध ओतू फक्त आपल्याला उत्तर दिशेलाच घालायचं आहे, लक्षात घ्या. खूप सुंदर अशी प्रभावी सेवा आहे जी तुम्हाला उद्या न चुकता सगळ्यांनी करायची आहे. आणि बघा, ही सेवा तुम्हाला सकाळीच करायची आहे. त्यानंतर बघा, ज्यांना कोणाला नोकरी संदर्भात काही अडचणी असतील, ज्यांना नोकरी प्रमोशन मिळण्यासाठी किंवा कोणताही तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागत असेल, नोकरी मिळण्यासाठी तुम्हाला जर कष्ट करावे लागत असेल, म्हणजे तुम्ही खूप कष्ट करत आहात पण तुम्हाला यशच मिळत नाही, नोकरीच तुम्हाला लागत नाही, तुम्ही खूप कष्ट करत आहात पण तुम्हाला पाहिजे तसं यश मिळत नाही, तर तुम्हाला उद्या सूर्यदेवाची उपासना आवर्जून प्रत्येकाला करायची आहे. बघा, उद्या तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे, पण त्याआधी काय करायचं, ज्यांना नोकरी संदर्भात खरंच अडचणी आहेत त्यांनी काय करायचं, देवपूजा झाली की देवासमोर जाऊन बसायचं, तांब्या भरून पाणी घ्यायचं आणि एक माळ गायत्री मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. एक माळ गायत्री मंत्राचा जप केल्यावर तुम्हाला ते जे तांब्यातलं पाणी आहे ते तुम्हाला सूर्याला जल अर्पण तुम्हाला ते करायचं आहे, पण ते पूर्ण अर्पण करायचं नाही, त्यातलं अर्धच पाणी तुम्हाला सूर्याला अर्पण करायचं आहे आणि अर्धं पाणी त्या तांब्यामधलं तुम्हाला स्वतःला पिऊन घ्यायचं आहे. तुम्हाला स्वतःला पिऊन घ्यायचं आहे, लक्षात घ्या. अर्धच पाणी तुम्हाला सूर्याला अर्पण करायचं आहे आणि अर्धं तुम्हाला स्वतःला प्यायचं आहे. आता बघा, ते पाणी तुम्ही लगेच प्या किंवा दिवसभरात कधीही प्या, काही हरकत नाही, पण लगेच पिलं तर अतिशय उत्तम. त्यानंतर बघा, ते पाणी पिल्यानंतर तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे, जे आपण त्या सेवेच्या पुस्तकात आहे. तुम्ही 11 वेळेस त्या स्तोत्राचं पठण करा किंवा 3 वेळेस करा, 5 वेळेस करा, 7 वेळेस करा, तुमच्या यथाशक्तीप्रमाणे. पण जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला उद्या सेवा करता येईल तेवढं जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना खरोखर मनापासून नोकरी मिळण्याची अपेक्षा आहे, जे खरंच मनापासून कष्ट करतात त्यांना तर यश मिळतं. फक्त काही आपलं बघा, काही ग्रह कधी कधी खराब असतात किंवा असं म्हणतात ना की आपल्या कष्टाला नशिबाची सुद्धा साथ असावी लागते, तर ती नशिबाची साथ आपल्याला या सेवा आणि उपायांनी मिळत असते. म्हणून बघा, ज्यांना खरोखर अपेक्षा आहे आपल्याला नोकरी चांगली मिळावी किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळावं, नोकरीत कोणताही तुम्हाला त्रास असेल, नोकरी लागण्यासाठी तुम्ही उद्यापासून, म्हणजे उद्या रथसप्तमी आहे तर उद्यापासून तुम्ही 40 दिवस ही सेवा करू शकता, जी तुम्हाला मी आता सांगितली.
सकाळी देवपूजा झाली की तांब्या भरून पाणी घेऊन बसायचं, एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा, अर्ध पाणी सूर्याला वाहायचं, अर्ध पाणी स्वतः प्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ही सेवा तुम्ही सलग 40 दिवस करा. अर्थात ज्या महिलांना मासिक सुतक विटाळ असेल त्यांना करता येणार नाही, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी 40 दिवस ही सेवा अवश्य करून बघा. तुम्हाला खूप चांगले परिणाम याचे पाहायला मिळतील. तुम्हाला खूप तुमच्या अपेक्षेपेक्षाही चांगली नोकरी तुम्हाला लागेल, तुमचं प्रमोशन होईल. पण सेवा ही मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. जेव्हा आपला सूर्य मजबूत असतो, जेव्हा आपण सूर्याची मनापासून उपासना करतो, तेव्हा आपल्याला आयुष्यात कधी कोणत्या संकटाचा सामना करावा लागत नाही, आपल्याला आयुष्यामध्ये कधीही अपयश मिळत नाही. सूर्यदेवाची कृपा आपल्यावर असते आणि आपल्याला भरभरून असं यश मिळतं. म्हणून सांगते की तुम्हाला कोणत्याही तुमच्या शिक्षणात जरी तुम्हाला काही अडथळे येत असतील तरी तुम्ही ही सेवा करू शकता. अतिशय मनापासून आणि श्रद्धेने करा. आता बघा, घरामध्ये जर 2 मुलं आहेत तर 2 मुलांनी त्यांची त्यांची सेवा करायची, सेपरेट दोघांनी दोघांची करायची. आता बघा, आईने मुलासाठी करायची का? तर नाही, आईने मुलासाठी करायची नाही. ज्याला नोकरी पाहिजे आहे, ज्या व्यक्तीला नोकरी पाहिजे आहे, ज्याला त्याच्या नोकरी संबंधात काही अडचणी आहे, त्याला स्वतःला ती सेवा करायची आहे. त्याने स्वतःच ही सेवा करायची, लक्षात ठेवा. दुसऱ्याने केलेली चालणार नाही, आपली सेवा आपणच करायची आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर 40 दिवस जरी करायची नाही, पण उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. उद्या नक्की सगळ्यांनी जास्तीत जास्त आपल्या सूर्यदेवाची उपासना करा, जेणेकरून तुम्हाला यशसुद्धा तसंच भरभरून मिळेल. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.